ना तर बघा किती पाऊस झाला हो का. मोबाईल ठेवायला पण पिशवी आणली आहे बाया का. चिखलात नग म्हणलं तर काढू लागायला लागले त्या. जा म्हणलं घरी तर म्हणते त्या नको काढू, लय गवत आहे ह्याच्यात.
लोकांना गेल्यावर.
तर बघा गवत तर भरपूर झालंय बरं का. तर आम्ही पाऊस पडलाय तरी पण काढायला मी मोबाईलला पिशवी आणली का, बायाने फाडली आहे माझी पिशवी. ह्या आजीचं वय किती आहे आता? आजी तोंडाने सांगते. आजी वय किती आहे?
माझं 70 आहे.
70 वय आहे का. कष्ट घालून पारंपरिक पद्धतीने कसं चालू आहे बघा काम आजीचं. आमच्या पुढं पाहत आहे बघा आजीची. तर बघा चालू आहे आता गवत काढायला. आजी म्हणते मला पंदाड लय आले ती. मी म्हणलं काढा तुमची पात पुढं आहे, आम्ही लय महाग आहे म्हणलं. तर बघा आमचं चालू आहे इकडं काढायला. इकडं पण आहे ते दोन चारच बायका आहेत बरं का. सकाळी आम्ही 8ला आलोय, 8 ते 5 आम्ही काम करतोय. तर आमचा पावसानं एक तासभर घोटाळा केला. बाई कसं काय वाटतंय गवत काढताना? बघा मी नको ह्या काय मला म्हणते त्या व्हिडिओ काढू नको काढू नको. मी म्हणलं काय नसते म्हणलं एवढं व्हिडिओ काय तुम्हाला काय हे करायला हवा म्हणलं. तर व्हिडिओ काढू नको म्हणत होत्या. आजी म्हणली काढ ग व्हिडिओ म्हणली, म्हणून काढाय चालू केलाय बरं का. तर चला चालू आहे आमचं काम. तर चला बाय सर्वांना. काढलाय आम्ही पावसात व्हिडिओ पण काढलाय. पाऊस आता उघडलाय बरं का. तर चालूच आहे बारीक किरकिर. तर चला बाय सर्वांना. तर चला बाय नो, चला पटा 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 लावायची एवढी पात लावून घरी जायचं बरं का बाई. ओ बाई पात लावून जायचं हो. चल चल चल. किती वाजले आणखी? तर बाय सुट्टी करायची म्हणते त्या, जायचंय लवकर घरला. त्यांना उपवास आहे आज. कोणता वार आहे? शनिवार धरलाय त्यांनी.
शनिवार. उद्या रविवार आहे.
उद्या जर रविवार, आज धरलाय त्यांनी.
होय.
डिलीट कराय दुसरा काढ भवानी.
सोमवारी वडवळा जाणार आहे मी.
सोमवारी काय वडवळा जायचा होय? होय. किती चिखल झालाय बघा ह्यात आता.
पाय भरलं हो.
आणखीला तर आयती चप्पल झाली असते होय अंकु?
हम्म. इकडे बाय आहे त्या, तिकडे पप्पा येतो, इथं मम्मी.
हाय.